नमस्कार, मी doctor Suraj Pawar, chairman, managing director व cancer व robotic surgeon, Kolhapur cancer centre. अ, जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व भगिनींना हार्दिक शुभेच्छा. महिलांनी त्यांच्या तब्येतीची जी काही घ्यायची काळजी आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की अनियमितपणे खाणे किंवा अयोग्य खाणे, रेग्युलर व्यायाम न करणे, स्थूलपणा, त्याचबरोबर अ, वयामध्ये लग्न न करणे, मुलांना ब्रेस्ट फिडिंग न करणे, शरीराची अस्वच्छता राखणे, व्यसन करणे, म्हणजे व्यसनांमध्ये अल्कोहोल आलं, दारू आलं, सिगरेट, तंबाखू आणि विशेषतः आपल्या ग्रामीण भागातील स्त्रिया आहेत त्यांनी मशेरी लावणे, ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासारख्या आहेत. कारण या सर्व गोष्टींमुळे स्त्रियांमध्ये स्तनाचा cancer व गर्भाशय मुखाचा cancer होऊ शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टी टाळल्यामुळे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के हे स्त्रियांमधले cancer कमी होऊ शकतात. तर आपण एक चांगलं हेल्दी आयुष्य जगूया व पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.